Welcome to our channel. आज इथे मी कॉर्नची भाजी करून दाखवणार आहे. तुम्ही ही भाजी या आधी कधी केली आहे की नाही मला माहीत नाही, पण माझी ही भाजी तुम्ही जेव्हा बघताल किंवा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघताल तेव्हा तुम्ही एकदा तरी नक्की ही भाजी करून पाहताल असे मला वाटते. तर बघा मी ही भाजी कशी केली आहे, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, साहित्य आपल्या घरातीलच आहे. इथे मी फोडणी करून घेतलेली आहे. मोहरी जिरे तडतडल्यानंतर मी इथे दोन मिरच्या मध्ये पोट फोडून टाकून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी कांदा आणि कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. तो आपण एक दोन मिनिटासाठी व्यवस्थित परतवून घेणार आहोत, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. नंतर इथे मी तमालपत्र, दालचिनी, मिरे आणि दोन तीन लवंगा असं टाकून घेतलेलं आहे. ते देखील व्यवस्थित इथे परतून घेणार आहे. आणि त्यानंतर मी एक चमचा लसण अद्रकची पेस्ट टाकून घेतलेली आहे. ती व्यवस्थित परतून घेतल्यानंतर इथे माझ्याकडे थोडंसं खोबऱ्याचं वाटण होतं, ते इथे टाकून घेतलेलं आहे. खोबऱ्याच्या वाटणामध्ये थोडंसं खोबरं, मिरची, लसण, धने, जिरे आणि अद्रक असं सर्व साहित्य होतं. अशा पद्धतीने ते मी वाटण केलेलं होतं. तर ते वाटण मी इथे घातलेलं आहे. त्याला देखील तेल सुटेपर्यंत परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी तिखट आणि मसाला, त्यानंतर थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. तर कॉर्न थोडेसे गोड असतात, त्यामुळे भाजी थोडीशी तिखट केली तरी चालेल, पण तुमच्याकडे जर कमी तिखट लागत असेल तर तुम्ही थोडंसं कमी तिखट घालू शकतात. पण मी इथे ही भाजी छान झणझणीत आणि चरचरीत करणार आहेत. आणि इथे मी थोड्याशा कोवळ्या कोवळ्या कोथिंबीरीच्या काड्या देखील चिरून यामध्ये घातलेल्या आहे. त्यानंतर इथे मी दोन कच्च्या टोमॅटोची पेस्ट करून घेतली होती, ती देखील इथे मी घालून घेणार आहे. आणि टोमॅटोची पेस्ट टाकल्यानंतर व्यवस्थित आपण इथे ही परतवून घ्यायची आहे. छान तेल सुटेपर्यंत हिला परतवायचं आहे आणि झाकण ठेवून दोन मिनटं शिजवून घ्यायचं आहे. पण इथे आधी मी थोडंसं तसंच शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर माझ्याकडे दुधातली थोडीशी साय होती, ती इथे मी टाकून घेतलेली आहे. जर तुम्हाला ही साय घालायची नसेल तर तुम्ही दोन चमचे आंबट नसलेलं दहीसुद्धा घालू शकतात. आणि दही घालायचं नसेल तर तुम्ही थोडेसे काजू आणि मगजबी किंवा खरबुजाच्या बिया थोड्याशा भिजत घालून त्याची पेस्ट देखील इथे करून टाकू शकता. त्यामुळे तुमची भाजी अजूनच छान क्रीमी अशी होईल. तर ह्या सर्व सा जिन्नसाला व्यवस्थित शिजण्यासाठी मी झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. आणि ते शिजवल्यानंतर बघा किती छान अशी वर तर्री आलेली आहे, तेल सुटलेलं आहे या सर्व म्हणजे आपल्या वाटणाला. तर इथे मी दोन शिट्ट्या घेऊन हे कॉर्न शिजवलेले आहे. पूर्ण एका मक्याचे दाणे हे इथे मी शिजवून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी थोडी कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे, त्यामुळे भाजीची चव आणखीनच छान लागेल. व्यवस्थित मस्त अशी ही भाजी लागणार आहे. तर अशी भाजी बघितल्यानंतर तुम्ही दोन काय चार पोळ्या खाताल, इतकी सुंदर आणि झकास ही भाजी झालेली आहे. तर म्हणजे ही भाजी करत असतानाच घरभर इतका सुंदर वास दरवळत होता, त्यामुळे बघता क्षणी ही करता करताच असं वाटलं की कधी ताटात वाढून घेऊ आणि खाऊ. तर इतकी सुंदर ही भाजी झाली आहे. खरं सांगू का, ही भाजी पण मी पहिल्यांदाच केली आहे, पण मला इतकी आवडली की आता मी वारंवार करते. त्यानंतर इथे मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी थोडासा तळलेला कांदा, जो की कांद्याला तळलेला कांद्याला बरिस्ता म्हणतात, तो इथे मी थोडासा टाकून घेतला आहे. त्याने देखील या भाजीची चव एकदम भरपूर अशी छान लज्जतदार अशी लागते. तर अशा पद्धतीने मी ही भाजी इथे करून घेतलेली आहे. अशी भाजी हॉटेलमध्ये तर खूप महाग मिळते, पण आपण आपल्या घरीच इतक्या सुंदर घरच्या साहित्यात जर केली तर आपल्या चार माणसांचं पोट हॉटेलच्या एका भाजीमध्ये भरण्यापेक्षा घरी आपण तशी भाजी केली तर छान पोटभर आपल्याला ही भाजी खाता येईल असं माझं मत आहे. यावर तुमचं काय मत आहे ते देखील मला कमेंट करून सांगा. आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा किती सुंदर दिसतीये भाजी. आणि माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. आणि इथे मी कोथिंबीर पेरून घेणार आहे आणि मस्त आपली चमचमीत झणझणीत अशी भाजी तयार आहे. नक्की करून बघा. Thank you.